रस्त्यावर सुरक्षित प्रवास हा प्रत्येक नागरिकांचा हक्क आणि जबाबदारी दोन्ही आहेत. परंतु वाढते रस्ते अपघाताची संख्या ही एक गंभीर चिंतेची बाब बनली आहे. याच आव्हानाचा सामना करण्यासाठी महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे, जिथे आरटीओ विभागाने रस्ते सुरक्षिततेबाबत एक क्रांतिकारी पाऊल उचलले आहेत. आता नियमाचे उल्लंघन करणे सोपे होणार नाही, कारण अकोल्याच्या रस्त्यावर रोड सेफ्टी व्हिजन व्हॅन दाखल झाली आहे.
अकोला आरटीओ विभागाने रस्ते अपघातांना आळा घालण्यासाठी 6 जून 2025 रोजी एका विशेष अभियानाची सुरुवात केली. प्रादेशिक परिवहन अधिकारी भोयार यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला जिल्ह्यात एक अत्याधुनिक रोड सेफ्टी व्हिजन व्हॅनने आपली सेवा देणे सुरू केले आहे. ही व्हॅन आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असून तिचा मुख्य उद्देश वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर त्वरित आणि पारदर्शक कारवाई करणे आहे. या व्हॅनची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांची चूक डिजिटल पुराव्यासह थेट डिजिटल बोर्डवर प्रदर्शित केली जाईल. यामुळे कारवाई दरम्यान कोणत्याही प्रकारच्या गैरसमजाला किंवा वादाला वाव राहणार नाही. व्हॅनमध्ये थेट रेकॉर्डिंगची सुविधा देखील उपलब्ध आहे, जी रस्ते अपघातांची वास्तविक स्थिती रेकॉर्ड करण्यास मदत करेल. इतकंच नाही तर अपघाताच्या स्थितीत जखमींना तात्काळ सुरक्षित बाहेर काढण्यासाठी आणि त्यांना प्राथमिक उपचार देण्यासाठी आवश्यक असलेली अत्याधुनिक उपकरणे देखील या वाहनात उपलब्ध करून देण्यात आली आहेत, ज्यामुळे मौल्यवान जीव वाचवता येईल. या अभिनव उपक्रमाच्या शुभारंभाच्या निमित्ताने अकोला येथील मोठा पोस्ट ऑफिस परिसरात आरटीओ विभागाकडून एक व्यापक जनजागृती अभियान देखील राबविण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने वाहनधारकांना एकत्र करून रस्ते सुरक्षा नियमांची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच नियमांचे उल्लंघन केल्यास कठोर कारवाई केली जाईल असा स्पष्ट संदेशही देण्यात आला.
अकोला जिल्ह्यातील वाढते अपघाताचे प्रमाण लक्षात घेता आपल्या अकोला जिल्ह्याचे प्रादेशिक परिवहन अधिकारी आदरणीय श्री रवींद्र भुयार सर यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनामध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्याला हे रोड सेफ्टी व्हिजन वाहन आपल्याला या जिल्ह्यासाठी लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध झालेलं आहे. या वाहनाद्वारे आपण लोकांची रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती करणार आहोत. ज्या ठिकाणी अपघाताचं प्रमाण सर्वाधिक आहे अशा ठिकाणी जाऊन तिथे लाईव्ह रेकॉर्डिंग करून लोकांनी, वाहनधारकांनी केलेल्या चुका त्यांना लाईव्ह या स्क्रीनद्वारे आपण त्यांना दाखवणार आहोत आणि त्या ठिकाणी त्यांची आपण जनजागृती करणार आहोत. त्याचबरोबर या वाहनामध्ये विंच केबल दिलेला आहे. जर का एखादा अपघात महामार्गावर किंवा रस्त्यावरती झाला, ते वाहन रस्त्याच्या बाजूला करण्यासाठी किंवा एखादं वाहन फसलेलं असेल ते बाहेर काढण्यासाठी 7.5 टन पर्यंत ओढू शकेल एवढे क्षमतेचं विंच केबल या गाडीला दिलेलं आहे. परत या गाडीमध्ये अपघातामध्ये जर एखादे पॅसेंजर किंवा ड्रायव्हर फसलेला असेल गाडीमध्ये, तर त्याला बाहेर काढण्यासाठी body cutter, power body cutter सुद्धा या गाडीमध्ये दिलेले आहे. अशा सर्व सुविधांनी सुसज्ज असं वाहन हे माननीय आरटीओ साहेबांनी आपल्या अकोला जिल्ह्याच्या नागरिकांच्या सोयीसाठी, सुविधेसाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनामध्येच आपण आरटीओ विभागामार्फत या ठिकाणी जे नो पार्किंग मध्ये ऑटो लागलेले आहेत, मॅक्झिमो लागलेले आहेत, खाजगी प्रवासी गाड्या जे उभ्या असतात त्यांना त्यांची लाईव्ह रेकॉर्डिंग करून आपण त्यांना या ठिकाणी त्यांच्या चुका या ठिकाणी आपण दाखवतो आहोत. हे आपण त्यांना याच्यानंतर हे त्यांना याच्यानंतर ते जर का नाही सुधारले, समजा याच्यामध्ये त्यांची सुधारणा नाही झाली, तर त्यांना आपण भविष्यामध्ये ऑटो चलन सुद्धा देण्याची या ठिकाणी तरतूद पुढे करण्यात येईल.
अकोला आरटीओचे हे पाऊल निश्चितच रस्ते अपघातांमध्ये घट करण्याच्या दिशेने एक ठोस पुढाकार आहे. हे केवळ नियमाच्या उल्लंघनावर आळा घालणार नाही, तर सामान्य नागरिकांना वाहतूक नियमांबद्दल अधिक जागरूक देखील करेल. आशा आहे की ही रोड सेफ्टी व्हिजन व्हॅन अकोल्याचे रस्ते सुरक्षित बनविण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. रस्ते सुरक्षिततेशी संबंधित अशा आणखी बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.